नमस्कार, ParamparikRecipes Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी दोन मिनिटात तयार होणारा कोल्हापुरी भडंग मसाला बनवणार आहोत. तर चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर भडंग मसाला बनवण्यासाठी इथे मी हा एक पोहे खायचा चमचा घेतलेला आहे. तर या चमच्याचा वापर करून आपण योग्य प्रमाणात हा भडंग मसाला बनवणार आहोत, म्हणजेच तुम्हालाही समजेल याचं प्रमाण. तर भडंग मसाला बनवण्यासाठी आपल्याला बडीशेपही लागणार आहे. तर ही आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये आधीच वाटून घ्यायची आहे. तर आता आपण या चमच्याचं प्रमाण घेऊन यामध्ये एक चमचा धने पावडर ॲड करूयात, एक चमचा जिरे पावडर ॲड करूयात. आता जी बडीशेप आपण सुरुवातीला वाटून घेतलेली आहे ती यामध्ये अर्धा चमचा ॲड करूयात, एक चमचा आमचूर पावडर ॲड करूयात. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं हिंग ॲड करूयात, एक चमचा साखर, थोडंसं मीठ ॲड करूयात. आता यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट ॲड करणार आहोत. आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर आपला कोल्हापुरी भडंग मसाला हा एकदम तयार आहे. तर अशा प्रकारे आता तुम्ही घरीच बनवू शकता एकदम खमंग असं कोल्हापुरी भडंग मसाला. हा भडंग मसाला वापरून भडंग हे अगदी चविष्ट बनतं. तर एकदा नक्की ट्राय करा. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.